CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
छत्रपती संभाजीनगर शहरातील महानगरपालिकेच्या सिद्धार्थ उद्यानामध्ये भिंत कोसळून दोन महिलांचा मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार या दोन्ही महिला उद्यानात कर्मचारी होत्या, तर इतर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार स्वाती खैरनार वय वर्ष 35, हल्ली मुक्काम रांजणगाव मुळगाव लासलगाव आणि रेखा गायकवाड वय वर्ष 38, सौभाग्य चौक N11 हडको असं मयत झालेल्या महिलांची नावं आहेत. या उद्यानात वाघासह इतर प्राणी आणि मुलांना खेळण्यासाठी जागा असल्याने नेहमी वर्दळ असते. काही वर्षापूर्वी बांधलेल्या प्रवेशद्वाराच्या बांधकामाबद्दल प्रश्न उपस्थित केला जातो आहे.
हुआ था भाई यहाँ पे, आप क्या करते हैं आप?
मी इथं दुकान लावतो बुड्डी कबालची. तर अचानक हवा आली, हवा आणि ते बोर्ड संगत ती भीत पडली.
दोन चार जखमी झाले, ते याने मदत केली बिचाऱ्यांनी.
वारं चालू होतं, अचानक वारं वाढलं आणि अचानक मग ते पडलं. जसं ते पडलं तर धपकन ते दोन लेडीजवर पडलं, तिथं ते माझ्या भावावर पडलं, त्या अखेलवर, आणि माझ्या पायावर एक इटकर पडले, मी सरकून गेलो बाजूला.
लागलं का?
नाही, मी पायाला लागलं फक्त मुक्का मार.
त्याचा पूर्ण जखमी झाले टोटल?
4 ते 5 झाले.
काय झालं त्या ठिकाणी?
हे वारं वावदान चालू झालं साहेब. तर वारं चालू झालं तर ते वाऱ्यामुळे आम्ही इकडे तिकडे पाहायला लागले कस्टमर लोक. आणि हा दुकानवाला इथला हा दुकान धरून उभा होता. इथं वारं उडत होतं, ते उडत होतं, त्याच्या डोक्यावर पडलं. आणि दोन चार एकूण लेडीज आल्या होत्या, लेकरांना पडलं आणि एक बाई पडली, तोंडावर पडली, तिच्या अंगावर. मग त्याच्या अगोदर हा बोर्ड पडला. हा बोर्ड पडल्यानंतर थोडेसे बाजूबाजूला झाले, त्याच्यानंतर ही भीत पडली.
किती जण जखमी झाले काय?
याच्यामध्ये 7-8 जण जखमी झालेले सर, सिरियस आहे.